संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे खरी खुरी परळी महाराष्ट्राला माहीत झाली. बीड जिल्ह्याच्या गुन्हेगारीचं केंद्रस्थान परळी वैजनाथ आहे हे ऐकून मित्र हो महाराष्ट्र अगदी थक्क झाला आहे. एकीकडे वैजनाथाचं महात्म्य आणि भगवान बाबांचे भक्त या परिसरात मोठ्या प्रमाणात आहेत. प्रत्येक तिसऱ्या माणसांच्या कपाळावर अष्टगंधाच्या मळवटाची पेंटिंग झळकते आणि ज्या हातावर घड्याळ असायला पाहिजे, घड्याळीच्या त्या जागेवर मनगटाला भगवे लाल धागे गुंडाळलेले अनेक लोक त्या परिसरात दिसतात. मित्र हो, हा विरोधाभास तिथल्या प्रामाणिकांना देखील बदनाम करतो आहे हे लक्षात घ्या. यापुढे परळीचा साधा माणूस जरी प्रवासात भेटला ना तर साहजिक आहे त्याची भीती वाटेल लोकांना. इतका या गोष्टीचा प्रचार महाराष्ट्रात झाला आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निमित्ताने परळी बीडातून बाहेर आली आणि बीडची मान बीडात गेली, हे लक्षात घ्या. विशेष म्हणजे जो तो बहुतेकांच्या कपाळी लावलेला अष्टगंधाचा टिळा आणि मळवटाचं ते मळवटाचं लेपाटन पाहिल्यावर परळीचे अनेक जण मित्र धार्मिक वाटू लागतात. कदाचित मळवट आणि अष्टगंधाच्या खाली वेगळीच परळी महाराष्ट्राच्या पुढे आली आहे हे लक्षात घ्या. अनेक वर्ष गप राहिलेला या परिसरातील माणूस तो बोलू लागला आहे. तिथल्या भिंती आता बोलू लागल्या आहेत मित्र हो. अर्थात सर्वच या स्वभावाचे लोक परळीत किंवा परिसरात असतील असं मला म्हणायचं नाही, पण स्थानिक मंत्र्यांच्या शक्तीला आजपर्यंत घाबरून हे लोक गप असतील मित्र हो, चूप असतील तिथले अनेक लोक. अहो, पुराव्यांचे ढिगारे दिसून देखील शासनाने डोळ्यावर पट्टी बांधली आहे आणि ही शंका येत आहे मित्र हो. याच विषयाला शोधून काढण्यासाठी आजचा हा भाग आहे. नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, पुढे जाण्यापूर्वी बातम्यांना चाळून चाळून उरलेल्या खड्यांची खडान खडा माहिती देणाऱ्या आपल्या हक्काच्या चॅनलला मित्र हो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं तेव्हा या गुन्हेगारी जगताचा शोध लागला आणि नागपूर येथे नवनिर्वाचित सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू असतानाच जसजशी माहिती पुढे येऊ लागली तस तसे अनेक नेते अनेक नेत्यांची बसलेली दातखिळी उघडायला लागली मित्र.
सर्वात आधी सुरेशधस असतील, जितेंद्र आव्हाड यांनी आवाज उठवला आणि थेट त्यांच्या मुखातून वाल्मिक कराडचं नाव पुढे आलं आणि विषय आणखी तापू लागल्याने त्वरितच मुख्यमंत्री फडणवीस यांनी बीडला नव्या पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती केली, आपल्याला ठाऊक आहे. आणि त्याच दरम्यान वाल्मिककराड फरार झाला होता, हे सबंध महाराष्ट्राने पाहिलं आहे मित्र. प्रकरण तापल्याचे पाहून अनेक पीडित अनेक पीडितांनी आपले तोंड कित्येक वर्षानंतर उघडले. प्रसारमाध्यमांना त्यामुळेच वेग आला आणि बीड जिल्ह्यातील परळी येथे विशेष लक्ष केंद्रित झाले आणि सर्वात मोठा गौप्यस्फोट केला तो मित्र हो कमलाकर राऊत यांनी. खरं तर त्यांचा व्हिडिओ संदेश ऐकून महाराष्ट्र खऱ्या अर्थानं त्या व्हिडिओ व्हिडिओमुळे जास्त खडबडून जागा झाला. वाल्मिक कराडने पोलिसांना शरण का गेलं पाहिजे असं स्पष्ट मत कमलाकर राऊत यांचं होतं. त्यानंतर त्यांनी परळीचं भयानक वास्तव पुढे आणलं, भयानक भयान. गोपीनाथ मुंडेंपासून तर धनंजय मुंडेंपर्यंत इतक्या वर्षांचा पाढा त्यांनी त्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ क्लिपमध्ये वाचला मित्र हो, आणि जाहीर होता तो. मित्र हो, हा गौप्यस्फोट आणि त्यांनी केलेले उघड उघड आरोप हे अतिशय गंभीर आहे. एकानंतर दुसऱ्याची हत्या कशी झाली आणि दुसऱ्यानंतर तिसऱ्याची कशी झाली आणि तिसऱ्यानंतर चौथा, मरणारे आणि मारणारे या दोघांचीही नावे उघडपणे घेतली त्यांनी त्या व्हिडिओमध्ये. आता अशाच सिरियल किलिंगमध्ये वाल्मिक कराडचा देखील नंबर लागणार अशी त्यांना भीती वाटली आणि एक चांगली सूचना त्यांनी त्यावरून दिली, असा प्रयत्न त्यांनी केला. अशा पद्धतीची व्हिडिओ क्लिप ही व्हायरल झाली मित्र त्यांची आणि त्यांनी सल्ला दिला कराडांना शरण जाण्याचा. यापूर्वी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी अशा घटना घडल्या असतीलच, बिलकुल घडल्या असतील, परंतु परळीचा पाढा ऐकल्यावर अनेकांच्या पायाखालून जमीन सरकली आहे, लक्षात घ्या. अनेक दिवस विश्वास बसत नव्हता मित्र हो, अजिबात बसत नव्हता विश्वास. त्यानंतर अनेक नावं बिनदिक्कतपणे बाहेर येऊ लागली. मुंबई तक एक चॅनलचे रिपोर्टर्स आहे मला वाटते रिपोर्टर, पुढे चक्क एक त्यांच्या I D mic पुढे एक मंगलदादा नावाचा एक कोण येतो बाबा, मंगलदादा म्हणतो परळीचा, पुढे आला त्या कॅमेरा पुढे आणि मी वाल्मिकचा समर्थक आहे म्हणून प्रसार माध्यमांना सांगतो जाहीरपणे. तो म्हणतो माझ्यावर पाचशे गुन्हे आहेत, पाचशे. बघा, धनंजय मुंडेचा वाल्मिक धनंजय मुंडेंच्या वाल्मिक मैत्रीचे अनेक पुरावे व्हिडिओच्या माध्यमातून पुढे आले, आपण बघितले आहेत. तो कोणता फड नावाचा तो फड नावाचा तो बारका पोरगा, काय nikhilfad आहे की काय नक्की आठवत नाही, त्याचा कोणी बाप, त्या पिता पुत्राचे कारनामे, बूथ कॅप्चरिंगचा प्रताप, पोलिसांसमोर झालेल्या त्या दादागिरीचे अनेक व्हिडिओ पुढे आले, पाहिले असतील आपण निवडणुकीच्या दरम्यान. मग त्या करुणा मुंडे असेल, प्राजक्ता माळी, आता अलीकडे ते कोण ते भास्कर भास्कर केंद्रे म्हणतात त्यांना, कुणी सचिन सानप, प्रकाश महाजनचा तो महाजनांचा वेगळाच विषय, सारंगी महाजनांचा तो वेगळाच विषय आहे. कुणी कुणाबद्दल काय बोलतो आहे कळायला मार्ग नाही अगदी. हे काय आहे मित्र हो, सगळं अतिशय अतिशय धक्कादायक आहे, लक्षात घ्या. राख, वाळू, पीक विमा, हार्वेस्टर सबसिडी घोटाळा आणि अनेक असे काळे धंदे उघड बोलताना अनेक जणांना महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिला आहे, पहिल्यांदा. आणि या सर्वांचे फोटो धनंजय मुंडेंसोबत, कधी अजित दादांसोबत, कधी त्या लाडक्या बहिणींच्या तीनही लाडक्या भावांसोबत. मित्र हो, काय चाललंय हे महाराष्ट्रात? अजितदादा म्हणतात फोटो असतातच असे, आमच्यासोबत कुणीही फोटो काढतात, त्यात काय वेगळं आहे? आम्ही कसं ओळखणार म्हणतात कुणाला, कोण चांगला कोण वाईट आहे. वा मित्र हो, वाल्मिक किंवा आणखी बऱ्याच नेत्यांचे सोबती असतात असे आपण बघा. संतोष देशमुखांना हुतात्मा समजायला पाहिजे, लक्षात घ्या. मला वाटते या निमित्ताने यांची पायली भरली आणि जनप्रतिनिधी अशा लोकांच्या सहकार्याने राज्य चालवतात, हे भयानक आहे, अगदी भयानक भीषण आहे मित्र. आपापल्या पक्षाची भक्ती वगैरे बाजूला ठेवा मित्र हो. सध्या हा महाराष्ट्र नाही, आमच्या दृष्टीनं असा महाराष्ट्र नव्हताच, हा महाराष्ट्र आमचा नाही, असा महाराष्ट्र नव्हता आमचा. हा केव्हा बदलला आणि बदलत असताना त्याची सुरुवात वैजनाथाच्या भगवान बाबांच्या श्रद्धास्थान असणाऱ्या परळीतून व्हावी आणि महाराष्ट्राला साधी चाहूल देखील नाही. राजकारण्यांनी जनतेला आता मूर्ख समजणं बंद करायला पाहिजे. मित्र हो, तुम्हाला काय वाटते, बीडमध्ये काय सुरू आहे जरा लक्षात घ्या. हे अजितदादांना माहीत नसेल. धनंजयमुंडे मुख्यमंत्र्यांचे जुने मित्र आहे म्हणतात, असा दावा अंजली दमानिया करतात. मग खरंच ही गोष्ट फ मुख्यमंत्र्यांच्या कानावर नसेल मित्र हो, असं वाटते तुम्हाला?
विश्वास बसत नाही. डीबीटीचा घोटाळा तो अंजलीताईंनी आता पुढे आणला, तो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जो प्रकार असतो, हा घोटाळा जो झाला, लीगल दाखविण्यात आलेल्या अनेक पेपर्सवर अधिकारी, संबंधित मंत्री, मुख्यमंत्री या सर्वांच्या सह्या लागतात ना, तर ही माहिती कशी काय नसू शकते कुणाला? मित्र हो, झोपेत राहू नका. तुमच्या अमूल्य मतदानाचा उपयोग अशा प्रकारे ही नेते मंडळी करतात. जर ध्यानावर आले नाही तर अनर्थ होईल मित्र हो. पक्षापक्षाच्या अंधभक्तांनी सर्वप्रथम सावध व्हायला पाहिजे. हो, काय ती परळी आहे की बिहारचं गाव आहे एखादं, काय आहे ते? ओठावर मिशी नसणारे बारके पोरं ते पांढरं शर्ट घालून, डोळ्यावर काळा गॉगल बिगल चढवून, ती हातात ती काय पिस्तोल वगैरे घेऊन धनंजय मुंडेंच्या नावावर दहशत माजवतात. मागे तो व्हिडिओ आला होता निवडणुकीच्या दिवसाचा. किती भयान आहे मित्र हो, खूप भयान आहे. यात यातून काय संदेश जातो महाराष्ट्राला, नवीन पिढीला? सुरेश धस म्हणतात आणखी वाट बघा, भरपूर प्रकरणं बाहेर येतील. काही तथ्य असेल त्यात. ती महाजनकोची राख, राखेचं राज दमानी यांनी बाहेर काढलं आणि पुरावे घेऊन फिरतात ते, असं नाही मित्र हो. ही नेते मंडळी एकमेकांची पाठराखण करून महाराष्ट्राला फसवत आहे, हे लक्षात घ्या. आणि या अंधभक्तांच्या टोळ्या I T सेलचे ते भाडेकरू सोशल मीडियावर गरळ ओकतात, काय एक दोन रुपये मेसेजचे त्यांना मिळत असेल असा अंदाज आहे. आणि असे अशा खोटारड्या असे खोटारडे मेसेजेस वाचून अर्धवट ज्ञानी पुन्हा बेमुरतपणे त्या मेसेजेसला फॉरवर्ड करून महाराष्ट्राच्या जनतेशी धोका करीत आहे. परळीची दादागिरी ही कुणाचा हात डोक्यावर असल्याशिवाय शक्य नाही, शक्यच नाही. संतोष देशमुखांची हत्या करणारे राक्षस इतक्या बिनधास्तपणे कसे कुणाला दिवसा ढवळ्या मारू शकतात मित्र? अर्थात ही एक हत्या नसावी, फक्त एकच हत्या नसावी, ही अनेक बाहेर येतील ही कारनामे सगळे. कारण ज्या पद्धतीने आणि निडरपणे ही हत्या केली मित्र हो, आणि त्या हत्येचं सेलिब्रेशन करून संतोषला संपवलं, किती भयान आहे, खूप भयान आहे. आणि इतक्या गंभीर घटनेची फिर्याद लिहून घ्यायला पोलीस तीन तीन तास लावतात. वा. अर्थात यांनी पोलिसांची देखील खरेदी केव्हाच केली असावी. फक्त साधे पोलीसच नाहीत मित्र हो, तर अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील यात सहभागी असले पाहिजे. हा अंदाज व्यर्थ नाही.
महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना ताळ्यावर आणण्यासाठी एका अर्थानं स्वर्गीय देशमुखांनी, संतोष देशमुखांनी स्वतःचा जीव गमावून ही संधी महाराष्ट्राच्या जनतेला दिली आहे, लक्षात घ्या. अभि नाही तो कभी नाही. संतोष देशमुखांचं हे बलिदान उभा महाराष्ट्र आजन्म विसरणार नाही, इतिहासात नाव कोरलं जाईल अशी ही घटना आहे मित्र. वाल्मिकचं समर्थन करणारेही कमी नाहीत, लक्षात घ्या मित्र हो. परंतु या प्रकरणाची एक बाजू अतिशय पक्की आणि पवित्र असल्याने त्यांची शक्ती जोर धरत नाही. तरी काही सामान्य अंधभक्त आणि काही शिकवलेले पोपट पिंजऱ्याच्या आतूनच फळफळ करीत आहे, लक्षात घ्या. शक्ती जास्त चालत नाही, कारण हा हे प्रकरण खूप मोठं झालं आहे सध्या. म्हणून मित्र हो, कुठलेही असे व्हिडिओ आपण बघत असताना वाल्मिक समर्थक, धनंजयमुंडे समर्थक किंवा भाजपाचे काही अंधभक्त असतील, असतात प्रत्येकच पक्षाचे अंधभक्त, पत्रकारांना, युट्यूबर्सना किंवा दमानियासारख्या समाजसेविकांना कमेंटच्या माध्यमातून शिवीगाळ अथवा खालच्या पातळीवर कमेंट करत असतात. असे कमेंट करत असतील आणि तुमच्या ते नजरेत आलं तर मित्र हो, वाचून शांत बसू नका, लक्षात घ्या. कारण जनतेकडून बोलणारी मंडळी फार कमी झाली आहे. त्यांना बळ देणं त्यांना बळ देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, तुमचं, माझं, सर्वांचं. मित्र हो, मी त्या दिवशीच्या व्हिडिओत म्हटलं पाच टक्के लोक शिल्लक राहिले आहेत फक्त या देशात, पूर्ण देशात खरं बोलणारे. विश्वास ठेवा मित्र हो, प्रत्येकच व्हिडिओ हा टी आर पीसाठी नसतो, काही भावना असतात. कालचा जो व्हिडिओ मी ज्याबद्दल बोललो आत्ता, जे संतोष देशमुखांचा काल्पनिक फोन मी लिहिला, त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला, असा व्हिडिओ कालचा माझा व्हायरल झाला अक्षरशः. दोन तीन तासात काही हजारो लोकांनी, शेकडो लोकांनी, लाखापर्यंत ते व्ह्यूज पोचायला आले आहेत. एक कमेंट अशी आली मित्र की तुम्ही टी आर पीसाठी हा केविलवाना प्रयत्न करीत आहात. ते आता हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना विनंती आहे मित्र हो, टी आर पी वगैरे काही नाही, ईश्वराने खूप काही दिलेलं आहे आम्हाला. आम्ही जातीने कलावंत आहोत, आमची जात नाही कुठली, ठीक आहे. त्याच्यामुळं टी आर पीसाठी वगैरे हे करीत नाही. अक्षरशः मी लिहिलेली स्क्रिप्ट, थंबनेल बघा हा, आणि तो पुन्हा व्हिडिओ बघा, मी लिहिलेली स्क्रिप्ट काल परवा मी जेव्हा शूट करत होतो याच जागेवर बसून, तेव्हा याच ठिकाणी माझे डोळे पाणावले मित्र हो. शेवटी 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 मला कॅमेरा माझा बंद करावा लागला, इतकं मला रडायला आलं. ज्याच्या काळजात संवेदना असतात ना त्यालाच रडू येतं, मग तो पत्रकार असो, कवी असो, लेखक असो, कुणीही असो, सामान्य माणूस असो.
ज्याच्या संवेदना जागृत आहेत त्याला रडायला येतं आणि मला रडायला आलं. मी आजपर्यंत अनेक कविता लिहिल्या, अनेक लेखन केलं मित्र हो, अप्रकाशित आहेत बरंच लेखन, अनेक नाटकं लिहिलीत शाळांसाठी, इमोशनल बरेच पॅच माझ्या हातून लिहिल्या गेले आजपर्यंत इतके वर्षात. पण माझ्या लेखनाचं मला कधीच रडू आलं नाही जेवढं त्या दिवशी रडू आलं. मला कॅमेरा अक्षरशः बंद करावा लागला. त्यामुळं चेष्टा करू नका की टी आर पीसाठी वगैरे असं काही व्हायरल होण्यासाठी नाही. ह्या भावना आहेत मित्र. व्हायरल होण्यासाठी खूप काही असतं, वाटेल ते लोक थंबनेलवर लिहितात व्हिडिओ पहा म्हणून, त्यातले आम्ही लोक नाही. समजून घ्या मित्र. आज या विषयात एवढंच मित्र. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. मित्र, कमेंट करताना आपण कुठल्या परिसरातले आहात कृपया लिहा, म्हणजे आम्हाला तुमचं तुमच्या काही अडचणी तुमच्यापुढे सरकारपुढे मांडण्याची संधी मिळेल. धन्यवाद.